रद्द करा, रद्द करा, हिंदी सक्ती रद्द करा, रद्द करा, रद्द करा, हिंदी सक्ती रद्द करा. या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय? रद्द करा, रद्द करा, हिंदी सक्ती रद्द करा, रद्द करा, रद्द करा, हिंदी सक्ती रद्द करा, रद्द करा. या देवेंद्र फडणवीसाचं करायचं काय? या या एकनाथ शिंदेचं करायचं काय? या अजित पवारचं करायचं काय? रद्द करा, रद्द करा, हिंदी सक्ती रद्द करा. या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय? या देवेंद्र फडणवीसाचं करायचं काय? उद्धव साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. राज साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. राज साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आदित्य साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. रद्द करा, रद्द करा, हिंदी सक्ती रद्द करा. देवेंद्र फडणवीसाचं करायचं काय?
शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरेंचा रद्द करा, रद्द करा, हिंदी सक्ती रद्द करा. राज साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आदित्य साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. या फडणवीसाचं करायचं काय? खाली मुंडीवर पाय. या भाजप सरकारचं करायचं काय? खाली मुंडीवर पाय. रद्द करा, रद्द करा, हिंदी सक्ती रद्द करा, रद्द करा, रद्द करा, हिंदी सक्ती रद्द करा.
ते ज्यांनी पुढं वाटतं तुम्हाला ते घेऊ नका, ते होत नाही काम. नाही ऐकत नाही.
शिवसेनेचा. अरे लावा रे,
माझं जे दुसरं
आज कुणाचा? उद्धव साहेब तुम आगे बढ़ो, राज साहेब तुम आगे बढ़ो, उद्धव साहेब तुम आगे बढ़ो.
बाळासाहेब ठाकरे यांचा. उद्धव साहेब ठाकरे तुम आगे बढ़ो.
जय भवानी, हर हर उद्धव साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. राज साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय?
त्यांना सांगितल्याप्रमाणे सांगा.
एक ते दीड मिनिटात सगळा विषय संपला.
आज आज होळी करण्यात येते आहे आणि राजसाहेब उद्धव साहेबांच्या एकत्रित घोषणा दिल्या जात आहेत. काय हे आंदोलन आहे आणि पाच तारखेचं कसं नियोजन आहे?
संपूर्ण महाराष्ट्र सध्या पेटून उठलेला आहे. जी भाजप सरकारने कपटवृत्तीनं जी हिंदी सक्ती कायदा लागलेला आहे त्याच्या विरोधात राजसाहेबांच्या आणि उद्धव साहेबांच्या पाठीमागे ठामपणे उभा राहिलेला आहे आणि त्याची आज आम्ही होळी केलेली आहे. पुढच्या काळामध्ये तात्काळ ही जर जी आर रद्द ह्या सरकारनं नाही केला तर महाराष्ट्रातले शिक्षण अधिकारी कार्यालय जिल्ह्या जिल्ह्यातले सगळे फोडून टाकल्याशिवाय राहणार नाही. सगळ्या जिल्हा अधिकारी सगळ्या शिक्षण अधिकाऱ्यांना कोंडून टाकल्याशिवाय सोडणार नाही. वेळ प्रसंगी हितच न थांबता जर मोर्चाच्या अगोदर नाही करा तुम्हाला महा मंत्रिमंडळामध्ये बसू देखील दिलं जाणार नाही. शिवसैनिक मनसे सैनिक मंत्रालयामध्ये घुसून सगळी फोडतोड करतील, पण तुमचा हिंदी सक्ती कायदा आम्ही कदापि मान्य करणार नाही, म्हणजे करणार नाही.
या महाराष्ट्रामध्ये ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी मराठी भाषा, मराठी संस्कृती ज्याला शतको हजारो वर्षाचा पर परंपरा असलेल्या या महाराष्ट्राला ज्यावेळी या महाराष्ट्रावर मुघलाचा आक्रमण होतं तरी सुद्धा फारसी आणि हिंदी हे बापा इतर भाषेला सन्माननीय छत्रपती शिवाजी महाराजांनी कधी या महाराष्ट्रात रुजू दिली नाही. परंतु रेशीम बागेतलं आदेशानं हे जे चालणारं जे आजचं सरकार आहे, जे आर एस एसचा जो संघाचा अजेंडा आहे गोळेकरचा, हिंदू हिंदू राष्ट्र आणि हिंदुस्थान ही हिंदी हिंदी भाषा ह्या अनुषंगाने हा छुपा अजेंडा या महाराष्ट्रामध्ये राबवण्याचं जे षडयंत्र या देवेंद्र फडणवीस सरकारने चालू केलेलं आहे, याला सन्माननीय राजसाहेबांनी गेल्या चार महिन्यापासून विरोध केलेला आहे. आज या महा-, महा-, महाराष्ट्रामध्ये हिंदी सक्ती जी पडद्यामागून यायला लागली आहे, जी मराठीची गळचेपी करण्यासाठी, मराठी संस्कृती डुबवण्यासाठी आणि महाराष्ट्राला अधोगतीकडे नेण्यासाठी जे केंद्र सरकारने राज्य सरकारचं हिंदी भाषिकांना एकत्रित करण्यासाठी आणि हिंदी आणि प-, प-, हिंदी आणि मराठी वाद लावण्यासाठी जे षडयंत्र केलं याला या महाराष्ट्रात ता-, ता-, थारा लागू देणार नाही. या अनुषंगाने यासाठी जे बाळासाहेबांची जो दो-, दोन छाया आहेत, जे राजसाहेब आणि उद्धव साहेब या दोघांनी आज या महाराष्ट्राला हात दिलेला आहे की आपण काही करून कुठल्याही परिस्थितीत हिंदी सक्ती होऊ द्यायची नाही. त्यासाठी येत्या पाच तारखेला मुंबईत तर महामोर्चा होणारच आहे, परंतु आज सोलापुरातून याची नांदी ची सुरुवात झालेली आहे की आज जे शासनाचा जी आर आज मनसे आणि शिवसेनेच्या वतीनं यांच्या नेतृत्वाखाली जाळण्यात आलेला आहे. आज जी आर जाळलेला आहे, उद्या तुमच्या या जी आरचा जाळलेली राख तुमच्या तोंडाला लावल्याशिवाय मनसैनिक आणि शिवसैनिक गप्प बसणार नाही. त्यामुळे सरकारने वेळेचं सावध झालं पाहिजे आणि ही म-, हिंदी सक्ती रद्द झाली पाहिजे.